नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सागर मुक्ताकडे येतो आणि मुक्ताला विचारतो, काय म्हणाली आहे ती? तर मुक्ता म्हणते, ती दाखवत नाही आहे, पण ती आतून मात्र पूर्णपणे घाबरून गेली आहे. तर सागर मुक्ताला म्हणतो, ही तर सुरुवात आहे, आता सावनीला तिच्या सगळ्या गुन्ह्यांची शिक्षा मिळणारच आहे. मुक्ता म्हणते, हो सागर, तिने माझ्या बहिणीचा जीव घेतला आहे, आता तर तिच्या पापांचा घडा भरला आहे, आता मी तिला सोडणार नाही. या सगळ्याचं कोमलला खूप वाईट वाटत असतं. कोमल म्हणते, वहिनी मला खरंच माफ कर, हे सगळं काही तुला सहन करावं लागतंय ते फक्त माझ्यामुळे. माझ्यामुळे सावनीचं हे सगळं काही बोलणं तुला सहन करावं लागतंय, सावनी जसं बोलेल तसं तुला वागावं लागतंय, हे सगळं खरंच माझ्यामुळे घडलंय ना वहिनी, माझ्यामुळे मिहिकाचा जीव गेला आहे, या सगळ्याला मीच कुठेतरी जबाबदार आहे. वहिनी माझ्यामुळे तुला खूप त्रास होतोय, खरंच वहिनी मला माफ कर आणि आज तू मला निर्दोष सिद्ध करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस, तू माझ्यावर जो काही विश्वास दाखवलायस ते उपकार मी कधीच विसरू शकत नाही. असं म्हणत आता कोमलने मुक्तासमोर हात जोडलेले असतात. मुक्ता म्हणते, कोमल काय हे, अगं वहिनी म्हणतेस ना आणि उपकाराची भाषा करतेस, अगं मी तुझ्यामध्ये आणि मिहिकामध्ये कधीच भेदभाव केला नाही, ज्याप्रमाणे मिहिका माझ्यासाठी त्याचप्रमाणे तूही. मी मिहिकाला वाचवू शकले नाही, खरंच आज मिहिकाची मी गुन्हेगार आहे, परंतु तुला मात्र नक्की वाचवेन, तू काळजी करू नकोस, तुझी ही वहिनी तुला काहीही होऊ देणार नाही. तर हे मुक्ताचं बोलणं ऐकल्यानंतर कुठेतरी कोमललाही धीर आलेला असतो. कोमलला मुक्ताचा खूप मोठा आधार असतो. सागर म्हणतो, परंतु सावनीकडे व्हिडिओ आहे हे विसरून चालणार नाही. तर मुक्ता म्हणते, सागर काळजी करू नका, सावनी काही करू शकणार नाही, कारण आता ती जे काही करत आहे या सगळ्यामुळे या सगळ्यात तीच अडकणार आहे. आता दृष्टी गेल्याचं नाटक करते ना, आता बघा तिचं हे नाटक मी तिच्यावरच कसं उलटवते. नाही जर सावनीला अद्दल घडवली तर नावाची मुक्ता कोळी नाही. आता सावनीला कळेल की तिने काय काय केलं आहे, तिने केलेल्या प्रत्येक पापाची शिक्षा, तिने केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा मी तिला भोगायला लावणार, तिच्या कर्माची फळं मी तिला इथेच भोगायला लावणार आहे. असं म्हणत आता मुक्ताने सावनीला या सगळ्याचा धडा शिकवायचा पक्कं ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी शांत झोपी गेलेली असते आणि त्याचवेळी रडण्याचा आवाज येतो. आता हा रडण्याचा आवाज ऐकल्यानंतर सावनीला जाग येते. सावनी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. सावनी विचार करत म्हणते की कोण रडत असेल, परंतु हा तर मिहिकाच्या रडण्याचा आवाज आहे. मिहिका आणि आता कशी काय येऊ शकते? सावनीला मात्र चांगलाच घाम फुटलेला असतो. सावनीला मुक्ताचं बोलणं आठवतं. मुक्ता म्हणालेली असते, मी ज्यावेळी घराबाहेर पाऊल टाकत होते त्याचवेळी मला मिहिका समोर उभी असल्याचा भास झाला.
आता हे सगळं काही आठवल्यानंतर सावनी घाबरतच उठते आणि म्हणू लागते, कोण रडतंय, कोण आहे तिकडे, असं म्हणत आता सावनी दरवाजा उघडून पाहते, परंतु तिथे तर कोणीच नसतं. सावनी पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि त्याचवेळी सावनीचा लक्ष तिथे पडलेल्या ओढणीकडे जातो. सावनी ती ओढणी हातात घेते आणि म्हणते, ही तर ओढणी. आता सावनीला तो क्षण आठवतं ज्यावेळी मिहिका आणि कोमल यांच्यामध्ये वाद सुरू असतात आणि नकळतच कोमलचा धक्का मिहिकाला लागतो आणि मिहिका खाली कोसळते. त्याच संधीचा फायदा सावनीने घेतलेला असतो. सावनीने उशीच्या सहाय्याने मिहिकाचा खून केलेला असतो आणि यानंतर तिने सगळं काही कोमलने केलं आहे हे दाखवून दिलेलं असतं. हे दृश्य सावनीला आठवतं. सावनी मनाशीच म्हणते की ज्यावेळी मी मिहिकाचा मर्डर केला त्यावेळी मिहिकाने जो ड्रेस घातला होता त्या ड्रेसवरचीच ही ओढणी आहे आणि ही ओढणी इथे कशी आली असावी? हा सगळा काही मुक्ताचा प्लॅन तर नसेल ना? हा जर मुक्ताचा प्लॅन असेल तर मी मुक्ताला सोडणार नाही. हा सगळा काही मुक्तानेच आखलेला ट्रॅप असणार आहे आणि म्हणूनच आता मुक्ताला जाब विचारण्यासाठी सावनी धावत पळत मुक्ता कुठे आहे हे पाहण्यासाठी आलेली असते. परंतु त्यावेळी मुक्ता मात्र किचनमध्ये पाणी पित असते. आता सावनीला धक्काच बसतो. सावनी मनाशीच म्हणते, मुक्ता तर इथे पाणी पित आहे, मग तिथे कोण असलं असावं? कदाचित मिहिकाच तर नसावी ना? आता मात्र सावनी घाबरलेली असते. आता मुक्ता सावनीच्या समोर येते आणि विचारते, काय झाले, तू काय एवढी घाबरली आहेस? तर आता सावनी मुक्ताला म्हणते, तू काय इथे करतेस? मुक्ता म्हणते, पाणी. म्हणजे आता पाणीही प्यायचं नाही का? म्हणजे पाणी जरी प्यायचं असेल तरी तुला विचारूनच प्यायचं का? पण तू काय एवढी घाबरली आहेस? सावनी म्हणते, मी नाही नाही, मी नाही घाबरली आहे, असं म्हणत आता सावनी मागे वळून पाहते. मुक्ता मात्र तिच्यावर हसू लागते, कारण मुक्ताने चांगलाच सावनीला धडा शिकवलेला असतो. आता सावनी रूमच्या दिशेने येते आणि पाहते तर तिथे मात्र ती ओढणी नसते. सावनी म्हणते, आताच तर इथे ओढणी होती, आता कुठे गेली असावी? म्हणजे खरंच मिहिकाचं भूत या घरात फिरतंय का? आता मात्र सावनी घाबरतच रूमचा दरवाजा बंद करून घेते. तर दुसरीकडे कोमल, मुक्ता आणि सागर एकत्र येतात. आता पहिला डाव यशस्वी झाल्यामुळे तिघंही खूप खुश असतात. सागर कोमलला म्हणतो, कोमल अगं तुझा टायमिंग अगदी परफेक्ट होता, तू अगदी परफेक्ट टायमिंगवर तिला घाबरवलंयस. तर मुक्ता म्हणते, ॲक्च्युली. सागर म्हणतो, मी जरी त्या ठिकाणी असतो ना तरी खरंच घाबरलो असतो आणि हो आता तर ती पूर्णपणे घाबरून गेली आहे. तर कोमल म्हणते, हो ना, तिला फक्त हार्ट अटॅक यायचा बाकी राहिला होता. तर मुक्ता म्हणते, नाही, ती सावनी आहे, ती सहजासहजी अशी हाताला लागणारी नाही. या सगळ्यातून ती घाबरली असेल असं मला तरी वाटत नाही सागर, कारण सावनी काहीही करून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करणार. आपण हा केलेला पहिला प्रयत्न होता, परंतु आपल्याला इथवर थांबून चालणार नाही, आपल्याला अजून काहीतरी करावं लागेल. सावनीला या सगळ्यातून आपल्याला अडकवायचं असेल आणि तिच्याकडून सत्य वदवून घ्यायचं असेल तर आपल्याला सायन्सचा वापर करावाच लागेल. सागर म्हणतो, मुक्ता तुम्हाला जी काही मदत लागेल ती आम्हाला सांगा, आम्ही करायला तयार आहोत, तुम्ही काहीही करा, परंतु आता ह्या सावनीला सोडू नका.
मुक्ता म्हणते, नाहीच सोडणार. आतापर्यंत तिचा प्रत्येक गुन्हा, प्रत्येक चूक मी माफ केली, परंतु आता नाही. आता तर तिने माझ्या बहिणीचा जीव घेतला आहे आणि माझ्या बहिणीच्या खुन्याला मी माफ करणार नाही. तिला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळणारच आहे. असं म्हणत मुक्ता, सागर आणि कोमल तिघही एकत्र येऊन सावनीला धडा शिकवायचा ठरवतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सावनी नाटक करतच हॉलमध्ये येते. तिथे पाहते तर तिथे कोणीच नसतं. सावनी म्हणते, गेले आहेत कुठे सकाळी सगळे आणि नाश्ताही कोणी केला नाही आहे. मुक्ताने मला कॉफीही दिली नाही आहे. मला तर खरंच खूप भूक लागली आहे, काय करू आता? आणि त्याचवेळी त्या ठिकाणी कोमल येते. आता कोमल इंद्राताईंना आवाज देण्याचं नाटक करते आणि म्हणते, मम्मी अगं मला भूक लागली आहे, नाश्ता काही बनवला नाही आहेस का? आणि त्याचवेळी टेबलवर तिला मेथीचे पराठे दिसतात. तर कोमल नाटक करत रागानेच म्हणते, मेथीचे पराठे हे तर मिहिकाच्या आवडीचं आहे आणि हा मिहिकाच्या आवडीचा नाश्ता मला नको आहे, त्यापेक्षा मी उपाशीच राहीन. असं म्हणत कोमल तिथून रागानेच निघून जाते. तर आता सावनी म्हणते, मेथीचे पराठे, परंतु हे तर मिहिकाच्या आवडीचे आहेत, नको नको मलाही नको, त्यापेक्षा मीही उपाशी राहीन. परंतु काय करू, मला तर भूक लागली आहे, काहीतरी खावं तर लागेलच ना. आणि ती मुक्ता कुठे तडमडली आहे, तीही कुठे दिसत नाही. आता काहीतरी खाण्याचा सावनीचा विचार असतो, परंतु त्याचवेळी खुर्चीचा आवाज येतो आणि म्हणूनच सावनी मागे येऊन पाहते तर खुर्ची थोडी मागे सरकलेली असते. आता मात्र सावनी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. इकडे सागरनेच धागा बांधून खुर्ची मागे ओढलेली असते, परंतु सावनीला चांगलाच घाम फुटलेला असतो. आणि त्याचवेळी मुक्ताही तिथे समोर येते आणि म्हणते, तू माझा खून केलायस, तू माझा जीव घेतलायस, मी तुला सोडणार नाही. असं म्हणत ती सावनीचा गळा धरायला जाते, परंतु त्याचवेळी तिला चक्कर आल्याचं ती नाटक करते. कोमल तिला सावरते आणि म्हणते, वहिनी काय होतंय? तर सावनी म्हणते, तिला चक्कर येते. तर आता कोमल सावनीला विचारते, तुला कसं कळालं की वहिनीला चक्कर येते? तर सावनी म्हणते, नाही ते ती मला सांगत होती की मला कसं तरी होतंय आणि मला असं वाटलं की कदाचित तिला चक्कर आली असावी. तर कोमल म्हणते की हो, वहिनीला चक्कर येत आहे, मी तिला रूममध्ये घेऊन जाते. असं म्हणत आता कोमल मुक्ताला रूममध्ये घेऊन जाते. तर सावनी म्हणते, हिला कसं कळालं की मुक्ताला आता चक्कर येणार आणि ही अगदी परफेक्ट टाईमवर कशी काय आली आहे? हा सगळा काही हा मुक्ताचा ट्रॅप आहे का आणि यामध्ये ती मला अडकवण्याचा प्रयत्न करते? परंतु मुक्ता, तू एक गोष्ट विसरली आहेस, मी सावनी आहे, सावनी तुला सहजासहजी हाती लागणार नाही. असं म्हणत असताना पुन्हा एकदा मागे खुर्ची ओढल्याचा आवाज येतो. आता मात्र सावनी मागे येऊन पाहते आणि नक्की खुर्ची का हलते हे पाहण्यासाठी सावनी पुढे जाणार. आता सागरच्या ही गोष्ट लक्षात येते. सावनीला तो दोर दिसायला नको आणि म्हणूनच सागर लगेच समोर येतो आणि सावनीला विचारतो, सावनी काय करतेस तू? सावनी म्हणते, काही नाही सागर, अरे बसण्यासाठी खुर्ची पाहत होते. सागर म्हणते, ही घे ना, इथे बस. आता मात्र सावनी पाहते तर ज्या खुर्चीचा आवाज येत असतो, जी खुर्ची हलत असते ती सागरने पुढे केलेली असते.
सावनी म्हणते, नाही नको, मी रूममध्येच जाते, तिथेच जाऊन नाश्ता करते. सावनी पूर्णपणे घाबरलेली असते आणि ती रूममध्ये निघून येते. दरवाजा बंद करते आणि घडलेला सर्व प्रकार सावनी आठवू लागते. तो असलेला दुपट्टा आणि त्यानंतर दुपट्टा तिथून कुठे गायब होणं हे सगळं काही सावनीला आठवतं. सावनी पुढे पाऊल टाकते तर ज्यावेळी पडद्यांच्या बाजूला येते त्यावेळी सावनीला रात्रीचा तो प्रसंग आठवतो. सावनी म्हणते, म्हणजे नक्की इथे कोण असेल? माझ्या खरंच अवतीभोवती ती मिहिका फिरत असेल का? ती मग शाडू कोणाची होती? आता मात्र सावनी पूर्णपणे बिथरून गेलेली असते. सावनीला ते प्रत्येक क्षण आठवतात. तर इकडे सागरच्या हातामध्ये दोरा असतो. तर मुक्ता म्हणते, सागर पाहिलं ना सावनी किती घाबरून गेली आहे. तर कोमल म्हणते, हो ना, ती तर पूर्णपणे घाबरून गेली आहे. सागर म्हणतो, आता या सावनीला सोडायचं नाही, तिचा घाबरलेला चेहरा मला पाहायचा आहे आणि यापेक्षाही तिला घाबरलेला पाहायचा आहे. मुक्ता म्हणते, सागर तीही संधी तुम्हाला लवकरच मिळणार आहे, पण ही सावनी शांत बसणार नाही. आज ना उद्या काहीतरी कारस्थान करेल आणि ती आपला ट्रॅप शोधून काढण्याचा प्रयत्न करणार. तर कोमल म्हणते की हो वहिनी, आता काय करायचं आहे? काहीही झालं तरी या सावनीच्या तोंडून आपल्याला सत्य वधवून घ्यायचंच आहे. मुक्ता म्हणते की हो, त्यासाठीच तर आपले प्रयत्न चालू आहेत. तर दुसरीकडे सावनी म्हणते, नाही, मलाही कळत नाही आहे की या मुक्ताला कसं कळालं की मिहिकाचा मी खून केला आहे. ती तर माझ्या अंगावरच आली आणि माझा गळा दाबत होती. म्हणजे खरंच या मुक्ताच्या अंगात मिहिकाचं भूत तर शिरलं नसावं ना? पण नाही नाही, मला तरी या गोष्टीवर विश्वास नाही. भूत वगैरे असं काही नसतं. हे सगळं काही मुक्ताचं नाटक आहे आणि हे सगळं काही मी उघड करणारच. पण खरंच जर मिहिका परत आली असेल तर? एकीकडे सावनी घाबरलेली असते तर दुसरीकडे स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे कोमल मुक्ताला म्हणते की वहिनी, आपण तर सावध आहोतच ना, आणि आपणही ती पुढचं काय पाऊल उचलत आहे याचीच वाट पाहत आहोत ना. मुक्ता म्हणते, हो कोमल, परंतु आता ती अशी काहीतरी चूक करून बसेल की त्यामध्ये ती स्वतःच फसणार आहे. तर इकडे इंद्राताई आणि स्वाती बेड नीट करत असतात. स्वाती म्हणू लागते, मम्मी आपल्याला मुक्ताची जास्तच काळजी घ्यावी लागणार आहे. इंद्राताई म्हणतात, हो गं, आपण तर तिची काळजी घेणारच आहोत. स्वाती म्हणते, मम्मी अगं दैवी चमत्कार असतो तर हाच आहे का? अगं बघ ना. तर इंद्राताई म्हणतात, हो ना, डॉक्टर तर म्हणाले होते की मुक्ताला कधीच बाळ होणार नाही आणि आताच बघ ना तिची कूस उगवणार असं कळल्यानंतर किती आनंदाचं वातावरण आहे आणि आपण तिला खूप सावरायला हवं. असं म्हणत इंद्राताई म्हणतात, ही खरं तर आई एकविरीचीच कृपा आहे. तर स्वाती म्हणते, हो गं आई, आपण सगळं काही नीट करू, परंतु मम्मी तिच्या मूडचं काय? तिचा मूड कधी चेंज होईल काहीच सांगता येत नाही आणि त्याच्यामुळे भाईला आणि आपल्याला किती त्रास होतोय पाहतेस ना तू. इंद्राताई म्हणतात, अगं हो गं, परंतु तिची बहीण गेली आहे आणि त्यामुळेच तिला हे सगळं काही सहन करावं लागत आहे. आपणच तिला सावरायला हवं. मिहिकाच्या जाण्यामुळे तिला धक्का बसलाय, परंतु आपणच आता या घरात मिहिकाचा विषय काढायला नको. कोणीही मिहिकाचा विषयच काढायचा नाही, म्हणजे मुक्ता बिथरणारही नाही. आणि त्याचवेळी आता चाचपटत सावनी त्यांच्या रूममध्ये येते. इंद्राताई म्हणतात, अगं हे सावनी, तू चुकीच्या खोलीत आली आहेस, अगं तुझी खोली बाजूला आहे. सावनी म्हणते, नाही एक सासूबाई, अहो मी तुमच्याच खोलीत आले आहे, मला ना स्वातीताईंचा नंबर हवा होता. तर स्वाती म्हणते, माझा नंबर कशाला?
तर आता सावनी म्हणते, स्वातीताई तुम्ही इथेच आहात का? अहो मी तुमचाच नंबर मागण्यासाठी आले होते. अहो मला जर काही लागलं तर मी तुम्हाला फोन करू शकेन ना? तर स्वाती म्हणते, अगं सावनी आपण एकाच घरात राहतो, तुला जर काही हवं असेल तर मला आवाज देऊ शकतेस आणि तू का एवढी घाबरली आहेस? इंद्राताई म्हणतात, हो ना, अगं तुला काय एवढा घाम फुटलाय? तर स्वाती म्हणते, हो ना, तुझ्या तर चेहऱ्याचा रंगच उडालाय, काय झालंय सावनी? सावनी मात्र घाबरून गेलेली असते. स्वाती विचारते, काय झालंय, तुला काही बोलायचं आहे का? तर सावनी मात्र काहीच बोलत नाही. इंद्राताई म्हणतात, तुला जर काही बोलायचं नसेल ना तर इथून निघ, उगाच इथे घुटमळत राहू नकोस. सावनी म्हणते, नाही मला तुमच्याशी बोलायचं आहे. आता सावनी म्हणते, मला ना काही दिवसापासून एक विचित्र भास होऊ लागले आहेत. इंद्राताई म्हणतात, अगं ए चटक चांदणे, असं गोल गोल फिरून सांगण्यापेक्षा जे काही सांगायचं ना ते सरळ सांग. सावनी म्हणते की हो अहो एक सासूबाई, मला असं वाटते की मुक्ताच्या शरीरात त्या मिहिकाचं भूत संचारलंय. आता हे ऐकल्यानंतर इंद्राताई म्हणतात, काय? स्वाती म्हणते, सावनी अगं तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, तू काय बोलतेस? तर सावनी म्हणते, हो ना, आजकाल ती विचित्र वागते, पाहिलंय ना तुम्ही, आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की त्या मिहिकाचं भूत त्या मुक्तामध्ये संचारलंय. इंद्राताई म्हणतात, सावनी अगं तुला काय कळतंय का, काय बोलतेस? अगं भूत वगैरे काही नसतं आणि या गोष्टीवर माझा विश्वास नाही. तर स्वाती म्हणते, हो ना, आमचाही नाही. तर सावनी म्हणते, नाही मी खरंच सांगते, मला वाटलंच होतं की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, परंतु काल गेले काही दिवस मी खूप विचित्र अनुभवते. इंद्राताई म्हणतात, सावने अगं या घरामध्ये आई एकविरेचा वास आहे, त्यामुळे निश्चिंत राहा आणि हो कोणीही इथे तुला घाबरवायला येणार नाही किंवा कुठेही भूत वगैरे येणार नाही आणि हो आता जा इथून, असं म्हणत इंद्राताई तिथून जायला सांगत असतात. तर स्वाती म्हणते, सावनी अगं तुला माझा नंबर हवा होता ना, दे मोबाईल, मी तुझ्या मोबाईलमध्ये माझा नंबर सेव्ह करते. आता सावनी मोबाईल देते आणि सावनी मनाशीच म्हणते, म्हणजे मुक्ताच्या प्लॅनबद्दल यांना काहीच माहीत नाही, यांना अंधारात ठेवून मुक्ता हा सगळा काही डावपेच आखत आहे, परंतु मुक्ता मी सुद्धा सावनी आहे, तुझा हा डाव मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की मुक्ता ही सावनीच्या अंगावर धावून येते, तिचा गळा पकडते आणि म्हणू लागते, तू माझा खून केलायस, तू माझा जीव घेतलायस, मी तुला सोडणार नाही. सावनी म्हणते, नाही नाही अगं तो ॲक्सिडेंट होता. तर मुक्ता म्हणते, नाही तो ॲक्सिडेंट नव्हता, तू माझा खून केलायस, मी तुला सोडणार नाही, असं म्हणत आता मुक्ताने तर सावनीचा गळाच पकडलेला असतो. आता इंद्राताई, स्वाती, कोमल सर्वच जण समोर असतात. आता सावनी स्वतःच्याच तोंडाने गुन्हा कबूल करते का याची सर्वच जण वाट पाहत असतात. आता सावनी मुक्ताच्या या ट्रॅपमध्ये अडकेल का आणि स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने कबूल करेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.